बदलापूरच्या अमानुष घटनेनंतर आता राज्य सरकारनं शाळांसाठी नवीन जीआर काढलाय. तर चांद्रयानाची चौथी मोहीमही लॉन्च होतीये. तर इंग्लंडमध्ये फाळणी संबंधीच्या ओरिजिनल कागदपत्रांचं डिजिटायझेशन होणार आहे. या बातम्यांसह देशातल्या करदात्यांनी 43 कोटींचा कर थकवलाय. तसंच BCCIचे अध्यक्ष जय शहा हे नवा इतिहास रचण्याच्या तयारीत आहेत. तर स्त्री-2 या सिनेमाच्या यशानंतर श्रद्धा कपूरची प्रसिद्धी इतकी वाढली आहे की तिनं चक्क पंतप्रधान मोदींना सुद्धा मागे टाकलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 22 ऑगस्ट, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बदलापूरच्या घटनेनंतर राज्य सरकारनं घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयाची. बदलापूरमध्ये 2 अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. मंगळवारी तब्बल 10 तास बदलापूरमध्ये आंदोलन झालं. त्यानंतर राज्य शासनानं बुधवारी एक शासन निर्णय काढून शाळांसाठी नियमावली जाहीर केली. या GR नुसार आता शाळा तसंच शाळेच्या परिसरात विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे बसवणं गरजेचं असणार आहे. 1 महिन्याच्या आत याची अंमलबजावणी करावी लागणार आहे. शासकीय आणि पालिकांच्या शाळांमध्ये CCTV नसतील तर त्यांनी तातडीनं कार्यवाही सुरू करायची आहे. बसवलेले CCTVs हे ठराविक अंतरानं तपासून त्याचे फुटेज तपासावं लागणार आहे. यात काही आक्षेपार्ह आढळून आलं तर कारवाईची जबाबदारी ही मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीची असणार आहे. शाळेत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना योग्य ती खबरदारी घ्यावी लागणार आहे. तसंच कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण सुद्धा ठेवणं गरजेचं असणार आहे. नियमित कर्मचाऱ्यांबरोबर बाहेरील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा पोलिसांकडनं चारित्र्य पडताळणी अहवाल घेणं गरजेचं असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे 6 वर्षांपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी महिला कर्मचाऱ्यांचीच नियुक्ती प्राधान्यानं करणं गरजेचं आहे. तसंच शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्यासंदर्भात सर्व माध्यमांच्या शाळांना निर्देश देण्यात आले आहेत. तक्रारपेटीतल्या तक्रारींसंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. तक्रारपेटीचा प्रभावीपणे वापर होतोय की नाही यासाठी तपासणी होणं आवश्यक असल्याचं शासन निर्णयात म्हटलंय. यात हलगर्जीपणा झालाच तर मुख्याध्यापक जबाबदार असणार आहेत. शालेय आणि शिक्षण क्रीडा विभागानं हा शासन निर्णय काढलेला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे चांद्रयान-4 मोहिमेची. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या चांद्रयान 3च्या यशानंतर 2027 मध्ये चौथ्या मोहिमेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या मोहिमेच्या घोषणेची केवळ सरकारी औपचारिकता बाकी आहे, मात्र त्यासाठीची उलट गणना सुरू झाल्याचं इस्रोचे वैज्ञानिक सचिव शंतनू भाटवडेकर यांनी आज दिल्लीत पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
भारताच्या चांद्रयान 3 मोहिमेअंतर्गत 23 ऑगस्ट 2023ला चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर चांद्रयान उतरलं होतं. या ऐतिहासिक घटनेनंतर हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा पंतप्रधान मोदींनी केली होती. या पार्श्वभूमीवरच शुक्रवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भाटवडेकर यांनी पुढल्या मोहिमेची माहिती दिली. चांद्रयान मोहिमेबद्दल सांगताना ते म्हणाले आहेत की चंद्राच्या पृष्ठभागावर यान उतरवून रोव्हरद्वारे तिथल्या जमिनीचे, खडकांचे नमुने गोळा करणं आणि हे नमुने पृथ्वीवर आणून त्यांचं विश्लेषण करणं हे चांद्रयान 4 मोहिमेचं उद्दिष्ट आहे. चांद्रयान 5चाही आराखडा तयार आहे आणि चंद्रावर सूर्यप्रकाश पोचू न शकणाऱ्या भागांचं संशोधन या मोहिमेमध्ये केलं जाणार आहे. या मोहिमेत यानातून उतरवलं जाणारं लँडर भारतीय बनावटीचं असणार आहे. यासाठी साधारण 350 किलोग्रॅम वजनाचं रोव्हर वापरलं जाणार आहे. यासाठी जपानमधल्या जॅक्सा या संस्थेशी बोलणी सुरू आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारताच्या फाळणीच्या कागदपत्रांच्या संदर्भातली. भारताची फाळणी झाल्यापासनं नंतरच्या 20 वर्षातली छायाचित्र छापून आलेल्या बातम्या आणि महत्वाची कागदपत्र यांचं डिजिटायझेशन केलं जाणार असून ब्रिटनमधल्या कॉव्हेंट्री विद्यापीठानं या संशोधन प्रकल्पासाठी पुढाकार घेतलाय. फाळणी आणि त्यानंतरच्या अनेक घटनांची छायाचित्र आणि कागदपत्रांचा मुंबईतल्या हॅमिल्टन स्टुडिओमध्ये संग्रह आहे. या संग्रहात भारतीय इतिहासातल्या 100 वर्षांच्या कालखंडांशी निगडीत कागदपत्र आहेत आणि सुमारे 6 लाख वस्तूंचा यात समावेश आहे. या प्रकल्पाचा मुख्य भर 1947 ते 1967 या काळातल्या घटनांचा वेध घेणाऱ्या कागदपत्रांचं डिजिटायझेशन करण्यावर असल्याचं विद्यापीठानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलंय. या विद्यापीठानं स्थानिक पातळीवर 70,000 छायाचित्र, व्हिडिओ आणि कागदपत्रांचं डिजिटायझेशन केलंय. यात चांगलंच यश मिळाल्यानं त्यांनी नवा प्रकल्प हाती घेतलाय. इतिहासातली ही सांस्कृतिक घटना जतन करून ठेवण्याची क्षमता डिजिटल तंत्रज्ञानात आहे. भारताचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी सुद्धा या तंत्रज्ञानाचा वापर करण्यास आम्ही उत्सुक आहोत, असं या प्रकल्पाचे प्रमुख बेन काइन्सवूड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. मुंबईतल्या हॅमिल्टन स्टुडिओ आणि अहमदाबादमधल्या नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर डिझाईन यांच्या सहकार्यानं कॉव्हेंट्री विद्यापीठ हा प्रकल्प राबवणार आहे. यातील अनेक कायदेशीर कागदपत्रांमधनं नवी माहिती समोर येऊ शकते. तसंच त्या काळी छापून आलेल्या जाहिरातींवरनं तेव्हाची व्यवसायाची धोरणं आणि ग्राहकांची आवड यावर सुद्धा प्रकाश पाडता येणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे जल व्हिजन धोरणाबाबतची. हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी जल आयोगाच्या वतीनं व्हिजन 2047 हे धोरण तयार करण्यात आलेलं आहे. अशी माहिती जल आयोगाचे अध्यक्ष कुशविंदर व्होरा यांनी PTIला दिलेल्या विशेष मुलाखतीत सांगितली आहे. देशातल्या जलव्यवस्थापनासाठीच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणं हे या धोरणाचं मुख्य उद्दिष्ट आहे. यासाठी जलव्यवस्थापनाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये आवश्यक ते बदल करून नव्या कल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कर चुकवेगिरी करणाऱ्यांकडनं वसुलीबाबतची. ITR भरण्याची अंतिम तारीख ही 31 जुलै रोजी संपली. शेवटच्या तारखेपर्यंत 7 कोटींहून अधिक लोकांनी रिटर्न्स भरले. त्यानंतर विभागाकडनं ITRची छाननी सुरू झाली आणि परतावा देण्याची प्रक्रिया सुरू झाली. आता आयकर विभागानं अधिकाऱ्यांना टॉप 5,000 प्रकरणांवर लक्ष केंद्रित करण्यास सांगितलंय आणि ह्यांच्यावर सुमारे 43 लाख कोटी रुपयांचा कर थकीत आहे. आयकर विभागानं 16.7 लाख कोटी रुपये कर संकलनाचा अंदाज व्यक्त केलाय. यापैकी 8 लाख कोटी रुपयांच्या वसुलीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. यांपैकी 35% अधिक म्हणजेच 2.8 लाख कोटी वसुली ही मुंबईतनं करण्याचं लक्ष आहे. यानंतर 86,692 कोटी रुपये दिल्लीतनं तर उर्वरित तमिळनाडू आणि पुद्दुचेरीमधनं येणं अपेक्षित आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे BCCIचे सचिव जय शहा यांच्याबाबतची. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ अर्थात BCCI ही जगातली सगळ्यात श्रीमंत संघटना आहे. त्यामुळे जागतिक क्रिकेटमध्ये सुद्धा BCCIचा दबदबा पाहायला मिळतोय. आता हे वर्चस्व अधिक वाढणार आहे, कारण BCCIचे सचिव जय शहा हे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या म्हणजेच ICCच्या अध्यक्षपदी विराजमान होण्याची शक्यता आहे. असं झालं तर क्रिकेटच्या इतिहासात सगळ्यात तरुण वयाचा अध्यक्ष म्हणून जय शहा इतिहास रचतील. ICCचे सध्याचे प्रमुख ग्रेग बार्कले यांनी तिसऱ्या टर्मसाठी इच्छुक नसल्याचं मंगळवारी जाहीर केलं. 30 नोव्हेंबरला त्यांची टर्म संपतीये आणि त्यामुळे जय शहा यांचं नाव या पदासाठी चर्चेत आलंय. जय शहा या पदासाठी अर्ज करतायत का हे मात्र 27 ऑगस्टला होणाऱ्या ICCच्या बैठकीत निश्चित होईल. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूड अभिनेत्री श्रद्धा कपूर सध्या स्त्री 2 या सिनेमामुळे प्रचंड चर्चेत आली आहे. या सिनेमानं घवघवीत यश मिळवलंय आणि सध्या ती सातवे आसमानवर असल्याची स्थिती आहे. यामुळे श्रद्धाच्या प्रसिद्धीतही मोठी वाढ झालेली आहे. विशेष म्हणजे तिनं नुकतंच फॉलोअर्सच्या यादीत पंतप्रधान मोदींना सुद्धा मागे टाकलंय. श्रद्धाचे सध्या इंस्टाग्रामवर 91.4 मिलियन इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत.
तर पंतप्रधान मोदींचे 91.3 मिलियन फॉलोअर्स आहेत. पण तरीही अजून एक्स या प्लॅटफॉर्मवर मोदींचीच प्रसिद्धी टिकून आहे. एक्सवर मोदींचे 101.2 मिलियन फॉलोअर्स आहेत. ते जगातले सगळ्यात जास्त फॉलोअर्स असलेले नेते आहेत आणि सध्या मेटा प्लॅटफॉर्मवर सगळ्यात जास्त सर्च केले गेलेली श्रद्धा ही तिसरी भारतीय कलाकार ठरली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.